गुलाबी फुलांची ही पुष्पमंजिरा पर्सिकारिया ग्लॅब्रा हीच शेरड. पाणथळ काठावर गुलाबी पांढऱ्या दाट मंजिऱ्यांनी चमकणारी जलप्रेमी औषधी.
नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये.
भारतभर ओलसर जागी ही सहज आढळते. तलाव ओढ्यांच्या काठावर मोठ्या वसाहती करीत वाढते. निसर्गाचा नैसर्गिक बफर. लक्षात ठेवा तीन खुणा. गाठींवर झिलईसारखा ऑक्रिया, लांब भालेसारखी पाने आणि दाट स्पाईकसारख्या गुलाबी पुष्पमंजऱ्या. हे दिसलं की शेरड पक्का. लोकऔषधात शेरडचा वापर लहान जखमा, त्वचेची खाज आणि रक्तस्राव थांबवण्यासाठी पानांचा ताजा लगदा बाहेरून लावतात. हे झालं घरगुती ज्ञान. मूळ खोडाचा काढा जॉन्डिस, पोटदुखी, कोलिक, कधीकधी ताप, निमोनियामध्येही ही पारंपरिक नोंद, पण उपचारांसाठी तज्ज्ञांचा सल्ला प्रथम. पानात कॉर्सेटिन, र्युटिन, रॅमेटिन प्रतिऑक्सिडंट ताकद. फुलात सायनिडिन, डेल्फिनिडिन रंग आणि जैवक्रिया दोन्हींचे संकेत. काही अभ्यासामध्ये जीवाणूनाशक, कृमीनाशक दिशा दिसते, परंतु क्लिनिकल पुरावे मर्यादित. धन्यवाद.